नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाचं प्रात्यक्षिक कार्य, जे काही वीस गुण असतात त्याला प्रॅक्टिकल विज्ञानाचं, ते आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आपण या ठिकाणी बोर्डाचा पेपर पाहत आहात. या पेपरवर आपल्याला विज्ञानाचं प्रात्यक्षिक कार्य कंप्लीट करायचं आहे, विज्ञान भाग एक आणि दोनचं. ते कसं करावं या संदर्भात बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका असतात. आपल्याला गुणदान कशा पद्धतीने केलं जाईल तेही माहीत नसतं, कोणते प्रयोग येतील ते कळत नाही आणि याविषयी संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि यानंतर येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. आजच्या तासाला आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता दहावीचं प्रात्यक्षिक कार्य म्हणजेच विज्ञान प्रॅक्टिकल आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. एकूण वीस गुण आपल्याला या प्रॅक्टिकलसाठी दिले जाणार आहेत. त्यासाठी आपला हा पेपर असणार आहे. हा बोर्डाकडून आलेला पेपर आहे. हा पेपर पुन्हा बोर्डाकडे जातो. बहिस्थ अंतर्गत परीक्षक आलेले असतात आणि त्यांच्यासमोर आपल्याला हे प्रात्यक्षिक कार्य कंप्लीट करायचं असतं. बघा, हा पेपर आपल्याला शाळेने टाईमटेबल ठरवून दिलेलं असेल त्या वेळेत आपलं प्रॅक्टिकल होईल आणि त्या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने हा पेपर कंप्लीट करायचा असेल. बघा, या ठिकाणी मंथ लिहिलं आहे, त्या ठिकाणी आपण दोन हजार पंचवीस लिहायचं आहे. माहे फेब्रुवारी, आपली फेब्रुवारीमध्ये परीक्षा होणार आहे म्हणून फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. त्यानंतर शाळेचे किंवा केंद्राचे नाव, आपल्या शाळेचं नाव, तुम्ही ज्या शाळेमध्ये शिक्षण घेतात त्या शाळेचं नाव लिहायचे. शाळेचा सांकेतिक क्रमांक यस तेरा झिरो सहा आणि पुढं काहीतरी असेल, प्रत्येक शाळेचा तो नंबर वेगळा असतो, तो नंबर तुम्ही आपल्या विज्ञान शिक्षकांना विचारायचा आहे आणि तो या चौकटीमध्ये अचूक लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला रिसीट मिळालं असेल त्या रिसीटवरचा बैठक क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. सुरुवातीला अंकात लिहा, डी झिरो काय असेल तुमचा तो नंबर. त्यानंतर बैठक क्रमांक अक्षरात लिहायचा आहे, डी शून्य सत्तावन्न हजार आठशे बासष्ट जो असेल तो या ठिकाणी या पद्धतीने मग तो लिहायचा आहे. त्यानंतर तुमचं प्रॅ प्रॅक्टिकल ज्या दिवशी असेल ती तारीख या ठिकाणी टाकायचं आहे.
नंतर परीक्षार्थींची स्वाक्षरी, तुमची स्वतःची सही करायची आहे. त्यानंतर त्याच्याखाली तुमचे जे काही विज्ञानाचे शिक्षक असतील, अंतर्गत परीक्षक, पर्यवेक्षक, ते या ठिकाणी स्वाक्षरी करतील. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत बघा, त्या वाचा. तुम्हाला प्रयोग करायला दिला जाईल. एक विज्ञान एकचा प्रयोग असेल आणि एक विज्ञान दोनचा. दोन्ही प्रयोग तुम्ही व्यवस्थित करायचे आणि त्यानंतर या पेपरवर तुमच्या प्रयोगाचं नाव, उद्देश, निरीक्षण, अनुमान ही जी काही माहिती असेल, साहित्य, ही सर्व माहिती या ठिकाणी लिहायची आहे. त्यानंतर इकडं गुणदान तक्ता दिलेला आहे बघा. एकूण वीस गुणांसाठी आपल्याला विज्ञान एक आणि दोनचे दोन प्रयोग करायचे आहेत. त्यानंतर आपली ही जी काही प्रात्यक्षिक वही असेल, ही तुमची प्रॅक्टिकलची वही आहे, या वहीमध्ये विज्ञान भाग एकचे दहा प्रयोग आहेत आणि भाग दोनचे प्रयोग आहेत. हे सर्व प्रयोग तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत. एकंदरीत ही पूर्ण वहीच तुम्हाला पूर्ण करायची आहे. बघा, ही अनुक्रमणिका विज्ञान एकची, हे सर्व प्रयोग तुम्हाला वहीत लिहायचे आहेत. बघा, एकूण बारा प्रयोग आहेत. तसेच त्यापैकी कोणतेही दहा प्रयोग तुम्हाला पूर्ण करणं गरजेचं असेल. आपण बाराही करून ठेवले तरी काही हरकत नाही, कारण की यातलाच एक प्रयोग तुम्हाला पेपरसाठी या प्रॅक्टिकल परीक्षेसाठी येणार आहे. हे सर्व प्रयोग तुम्ही वर्षभर वेळोवेळी केलेले असतील आणि तेच प्रयोग आता तुम्हाला परीक्षकांना करून दाखवायचे आहेत. त्यानंतर हे विज्ञान भाग दोनचे प्रयोग आहेत. हेही एकूण बारा प्रयोग आहेत. हे बारा प्रयोग तुम्हाला त्यापैकी एक प्रयोग दिला जाईल आणि तो प्रयोग तुम्हाला प्रॅक्टिकल परीक्षेसाठी सहा गुणांसाठी करायचा आहे. या वहीला तुम्हाला चार मार्क्स आहेत भाग एक आणि भाग दोन कंप्लीट केल्यावर. उपक्रम नोंदवही तुमची केलेली असेल तिलाही चार गुण आहेत.
विज्ञान भाग एकचं जो काही प्रयोग तुम्ही या ठिकाणी लिहिणार आहात त्याला सहा गुण आहेत. प्रयोगाचं प्रात्यक्षिक करून या ठिकाणी ती माहिती तुम्हाला जे काही मुद्दे आहेत, उद्देश, साहित्य, अनुमान, निरीक्षण ते या ठिकाणी लिहायचं आहे, आकृती काढायची. त्यानंतर विज्ञान भाग दोनसाठी सुद्धा सहा गुण आहेत, त्याचाही एक प्रयोग तुम्हाला करायचे आहेत. असे एकूण वीस गुण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत आणि खाली त्या पर्यवेक्षकांची स्वाक्षरी वगैरे केली जाणार आहे. आता हे विज्ञानाचे प्रयोग कसे लिहायचे ते बघा. हे तुमच्या पेपरचं दुसरं पेज, सेकंड पेज आहे. या ठिकाणी स्पष्ट सूचना दिली आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक, आणि वरती म्हटलेले आवश्यकतेनुसार आकृती, निरीक्षण तक्ता, गणन यांची जागा अन्य घटकासाठी सुद्धा तुम्हाला वापरता येईल. बघा या ठिकाणी साईडला काही मुद्दे दिलेले आहेत. जर तुमच्या प्रयोगाला आकृतीच नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही जो मुद्दा त्या ठिकाणी दिला असेल तो लिहिला तरी चालेल. निरीक्षण, गणन नसेल तर त्या ठिकाणी आपण जे विचारलं असेल प्रयोगामध्ये, प्रयोगाला अनुसरून माहिती मुद्दे या ठिकाणी तुम्ही टाकायचे आहेत. सगळ्यात आधी तुम्हाला आलेल्या प्रयोगाचं शीर्षक, टायटल या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर त्या प्रयोगाचं जे काही साहित्य असेल ते लिहायचं आहे. त्याची डायग्राम असेल, आकृती असेल तर ती या ठिकाणी काढायची. आकृतीच्या विशिष्ट भागांना व्यवस्थित नावं द्यायची आणि ती नावंसुद्धा पेन्सिलीनेच द्यायची आहेत. प्रयोगाचं निरीक्षण असेल, तुम्ही प्रयोग केल्यानंतर काय निरीक्षण आलं ते तो चार्ट या ठिकाणी आखायचा आहे. प्रयोगाचं कॅल्क्युलेशन या ठिकाणी करायचं आहे. तर अनुमान आणि निष्कर्ष ते या ठिकाणी लिहायचे. उदाहरणार्थ विज्ञान भाग एकचा समजा तुम्हाला हा पहिला प्रयोग आला, दिलेल्या क्षारांमधील क्लोराईड, ब्रोमाइड व आयोडाईड आयनांचे अस्तित्व ओळखणे. हा जर प्रयोग आला तर त्या उद्देशच्या ठिकाणी प्रयोगाचं नाव पेपरमध्ये दिलेलं आहे, त्या ठिकाणी शीर्षक, त्या ठिकाणी तुम्ही हे नाव टाकायचं आहे प्रयोगाचं. त्यानंतर साहित्य, रसायने त्या ठिकाणी लिहा. साहित्याच्या खाली रसायने नाव टाका आणि ते लिहा. त्यानंतर प्रयोगाची आकृती, ही आकृती काढायची आहे तुम्हाला आणि तिची नावं द्यायची त्या रिकाम्या जागी, आकृतीच्या जागेवर. त्यानंतर पुढचं निरीक्षण तुम्हाला विचारलेलं आहे बघा पेपरमध्ये.
ते निरीक्षण या ठिकाणी कृती तुम्हाला लिहायची गरज नाही आहे, कृती तुम्हाला प्रत्यक्ष करायची आहे प्रयोगाची. या ठिकाणी दिल्याप्रमाणे कृती तुम्ही करायची आणि हे निश निरीक्षण तयार करायचं आहे आणि ते पेपरमध्ये लिहायचे. त्यानंतर पेपरमध्ये पुढचा मुद्दा असेल निरीक्षण अनुमान, तो सुद्धा तुम्हाला या पद्धतीने पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे हा तुमचा विज्ञान भाग एकचा प्रयोग हा कंप्लीट होत असतो. त्यानंतर त्याच पद्धतीने विज्ञान दोनचा सुद्धा प्रयोग तुम्ही करायचा आहे. उदाहरणार्थ तुम्हाला विज्ञान दोनसाठी समजा हा प्रयोग विचारला, दोघांपैकी मासा किंवा कबूतर एकच आकृती तुम्हाला दिली जाईल. उदाहरणार्थ मासा आला समजा, अ मासा या समपृष्ठरज्जू प्राण्याचे निरीक्षण करून आकृत्या काढणे व वैशिष्ट्ये अभ्यासणे. हा जर प्रयोग आला तर तुम्हाला प्रयोगाच्या नावाच्या ठिकाणी ते नाव लिहायचे उद्देशचं, त्यानंतर साहित्य, कृती करायची तुम्हाला प्रत्यक्ष ती लिहायची गरज नाही. ही माशाची आकृती काढायची, कबूतर विचारलं तर कबूतरची आकृती काढायची, त्यानंतर त्याचं हे निरीक्षण लिहायचे, त्याची वैशिष्ट्ये लिहायची आहेत. वैशिष्ट्य हा कॉलम तुम्हाला त्या ठिकाणी टाकावा लागेल. तर असेल तर ते हे कबूतरचं निरीक्षण लिहायचे आणि वैशिष्ट्ये लिहायचे. अशा प्रकारे आपला हा विज्ञान भाग एक आणि भाग दोनचं प्रात्यक्षिक कार्य वीस मार्काचं कंप्लीट झालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचे परीक्षक गुणदान करतील आणि त्यानंतर असा हा चार्ट तयार केला जाईल सर्व विद्यार्थ्यांचा मिळून आणि त्यावर सुद्धा विज्ञान भाग एक आणि भाग दोनचे गुण तुम्हाला दिले जातील. अनुक्रम नंबर, बैठक क्रमांक वीस विद्यार्थ्यांची एक बॅच तयार केली जाईल आणि त्यांची यादी ही अशा पद्धतीने केलेली असेल. विद्यार्थ्याचं नाव, त्यानंतर प्रात्यक्षिक म्हणजे तुम्ही जो प्रयोग केला असेल त्याला सहापैकी गुण दिले जातील. नोंदवहीला दोन, उपक्रमला दोन, असे एकूण विज्ञान एकसाठी दहा गुण आहेत आणि विज्ञान दोनसाठी पण त्याच पद्धतीने प्रात्यक्षिक प्रयोगाला सहा, नोंदवहीला दोन आणि उपक्रमांना दोन, दोघांची बेरीज केली जाईल आणि दहापैकी वीसपैकी गुण तुम्हाला या ठिकाणी दिले जातील. आणि शेवटी विषय शिक्षक, मुख्याध्यापक यांची स्वाक्षरी असेल आणि हे वीसपैकी मिळालेले गुण बोर्डाकडे तुमचे पाठवले जातील. त्याच्यासोबत हा तुम्ही लिहिलेला पेपरसुद्धा जाणार आहे, म्हणून हा पेपर काळजीपूर्वक लिहायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाचं प्रात्यक्षिक कार्य, प्रॅक्टिकल कार्य आपण या ठिकाणी कंप्लीट केलेलं आहे. आपल्याला काही शंका असतील तर नक्कीच विचारा.
ज्या पद्धतीने हे विज्ञान भाग एकचं प्रात्यक्षिक आहे, तसंच सायन्स अँड टेक्नॉलॉजी सेमीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने प्रयोग हा करायचा आहे. फक्त त्यांचे प्रात्यक्षिक कार्य हे इंग्लिशमधून असते, त्यांच्या नोटबुकमधून. Thank you for watching. Please subscribe.